गोड. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार आनंद निर्भय डुलत असो. सर्व सुख मी ल्यालो, सर्व अलंकार मला आज प्राप्त आहेत, आनंदाने आणि निर्भयपणे आता मी डुलत आहे, असं कोण सांगतंय? तुकोबराया. मग मला सांगा, हा विचार किंवा हा दिवस आपल्या जीवनात केव्हा येईल का नाही येईल? आला का आजपर्यंत? मग यावा का नाही यावा? आला पाहिजे ना, आला पाहिजे. मग तुकोबरायांच्या जीवनात हा दिवस आला किंवा हे सुख आलं, आपल्या जीवनात सुद्धा आलं पाहिजे. आपल्या जीवनात सुद्धा येईल, पण केव्हा? जेव्हा तुकोबरायांनी जसा परमार्थ केला तसा परमार्थ आपल्याला करावा लागेल. तुकोबरायांनी जसं भगवंतावरती प्रेम केलं तसं प्रेम आपल्याला भगवंतावरती करावं लागेल. का ते काय विकत घ्यायची वस्तू आहे का? हे घरात चार दहा बंडल आणि ते आम्हाला दोन किलो दोन किलो, असं नाही. भगवंताला आवडेल अशी जर भक्ती केली ना, आपल्या जीवनात ते सुख येऊ शकतं. कारण सुख जगाच्या बाजारात तराजूवरती खरेदी करता येत नाही. सुख बंडल देऊन विकत घेता येत नाही. दिसायला लय तुम्ही सुखी दाखवता, पण खरंच असायला पाहिजे ना ते. दिसायला लय तुम्ही हास्य आणतान, एक नंबर स्टारचे कपडे घालतान, एक नंबर बाहेर राहता ना हो, पण काय दुःख आहे ते तुमच्याच मनाला माहिती आहे. म्हणून सांगायचं तात्पर्य, सुख आहे त्या भगवंतापाशी. आणि मग भगवंताला आवडेल अशी भक्ती केली ना, आपला परमार्थ एक नंबर. व्यवहार सांगते तुम्हाला, व्यवहार. आता तुम्ही विद्वान मंडळी आहेत, तर म्हणता महाराज आम्ही काय भक्ती करत नाही का, आम्ही काय परमार्थ करत नाही का? आता ह्या वाघुलीकरांचं ना कौतुक करावं तेवढं कमी आहे. वाघोलीकरांचं एकदा टाळ्या वाजव जोरदार. का सांगते महाराज, जिथं धन आहे तिथं परमार्थ असेलच असं नाही. आणि सधन जर एरिया म्हटलं जातं ना तर ते वाघोली आहे. आणि इथं आज विशेष वाटलं मला, मला जास्त मी फर्स्ट टाइम आले या जागेवरती इथं, पण इथं आल्याच्या नंतर मला समजलं ही मंदिराला जागा सर्वसामान्य लोकांनी द्यावी. सर्वसामान्य लोकांनी मंदिराला जागा दिली. एक नंबर अन्नदान, एक नंबर ज्ञानदान, सगळं काही इथं चालतं. एवढं भारी. याच्या पाठीमागचं कारण एकच आहे, भगवंतावरती प्रेम या मंडळींचं. दुसरं काय आहे, भगवंतावरती प्रेम करणारे तुम्ही मंडळी आहात. सधन एरिया आहे, सुंदर अंतकरण तुमचं आहे आणि स्वच्छ मनाने तुम्ही परमार्थ करता. पण तरी सुद्धा परमार्थ करताना परमार्थ हा भगवंताला आवडेल असा व्हावा का आपल्याला आवडेल असा व्हावा? हा व्यवहार सांगू सोप्या भाषेत, व्यवहार महिला मंडळी ऐका, मला सांगा, तुम्ही संसार जीवना सगळेजण, संन्यासी बिन्यासी नाही ना कुणी इथं? तुम्ही सगळे संन्यासी. पण इकडं आल्यावर मला बघितलं की एक गोष्ट निदर्शनात अशी आली, आमच्या इकडे लग्न तुमचे लग्न झालेत का सगळ्यांची? महाराज आमच्या इकडे लग्न झालं ना, लग्न झालं की एकाच बायको सोबत लग्न होतं, एक नवरा एक बायको, जोडी, एक नवरा एक बायको. पण इथं बघितलं मला वाटतं एक नवरा किती बायका आहेत या, उपस्थिती महिला मंडळींची जास्त आहे, पुरुष मंडळींच्या पेक्षा जास्त. म्हणून सांगायचं तात्पर्य मी तुम्हाला व्यवहार सांगते. मला सांगा, संसार करताना संसार हा बायकोला आवड, बायकोने संसारात जीवन जगताना बायकोने बायकोला आवडेल असं राहावं का नवऱ्याला आवडेल असं राहावं? हा, अवघड आहे. अहो तुम्ही पन्नास टक्के आम्हाला दिलंय, पण ते फक्त रेकॉर्डलंय, कागदोपत्री, आम्ही ते आचरणात नाही आणत. बायकोला काय आवडतं हे महत्वाचं नाही, तुम्हाला काय आवडतं ते महत्वाचं आहे, बरोबर की नाही? तुम्हाला वांग्याची भाजी आवडते ना, आम्ही रोज बेसन आटल्यावर जुळेल का? अहो घोळ होईल. संसार सुखाचा तेव्हा होतो जेव्हा पतिराजांना जसं आवडतं तशी पत्नी राहते, वागते, बोलते, आचरण करते, तेव्हा संसार सुखाचा होतो. मग परमार्थ तसाच आहे, परमार्थ काय वेगळा नाही. बायकोला काहीच नका समजू द्या महिला मंडळी, आपल्याला काही नाही समजलं तरी चालेल, पण आपल्याला एवढं समजावं आपल्या पतिराजांना काय आवडते, हो की नाही? मग परमार्थ बी तसाच आहे. चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराणे काही नाही समजलं तरी चालेल, पण आपल्याला एवढं समजावं आपल्या भगवंताला काय आवडतंय. आमचे नाथ बाबा शुद्ध मराठीत आणि सोप्या भाषेत सांगतात,
आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार, नावाचा उच्चार रात्र दिवस, नावाचा उच्चार रात्र दिवस.
आवडे देवासी तो एका प्रकार, आवडे देवासी तो आवडे देवासी तो एका प्रकार, आवडे देवासी तो एका प्रकार, आवडे देवासी तो एका प्रकार, रात्र दिवस.